नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. आज आहे दिनांक 7 जानेवारी 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या बाजारभावामध्ये सध्या वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल, कारण तुरीच्या बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसाच्या तुलनेत थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली बघायला मिळत आहे व शेतकऱ्यांनी सध्या तूर विकू नये व तुरीचा स्टॉक करावा, जेणेकरून भविष्यामध्ये तुरीचे आणखीही भाव वाढण्याचे संकेत सध्या तरी मार्केटनुसार बघायला मिळत आहे. चला तर महाराष्ट्रातील आजचे मिळणारे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत हाती आलेल्या रिपोर्टनुसार आपण बघूया, ज्यामध्ये विविध मार्केटचे बाजारभाव सध्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. ज्यामध्ये परतूर या ठिकाणी 38 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला 7401 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण बाजारभाव होता 7350. शेवगाव बोधेगाव या ठिकाणी 54 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण बाजारभाव होता 6800. शेवगाव या ठिकाणी 182 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. सर्वात कमी बाजारभाव होता 6800. जामखेड 433 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव होता 7200. सर्वाधिक बाजारभाव मिळाला 7400 रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी पांढऱ्या तुरीची 150 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 7212 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7571 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये तूर पांढरी यामध्ये तुरीला सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 6570 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 8041 रुपये प्रति क्विंटल. जालना मार्केटमध्ये आज तुरीची 6319 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 7750 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 8251 रुपये प्रति क्विंटल. घाटंजी या ठिकाणी लोकल तुरीची 50 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर या ठिकाणी 5000 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळ तुरी मध्ये लाल तुरीची 5000 क्विंटल आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला 7355 रुपये प्रति क्विंटल. सेनगाव या ठिकाणी 30 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7300 रुपये प्रति क्विंटल. उमरगा या ठिकाणी 67 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6830 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7100 रुपये प्रति क्विंटल.
तुळजापूर या ठिकाणी लाल तुरीची 45 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7450 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी या ठिकाणी लाल तुरीची 125 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7385 रुपये. जास्तीचा दर होता 7560 रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी लाल तुरीची 190 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव या ठिकाणी लाल तुरीची 204 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7431 रुपये प्रति क्विंटल. मेहकर या ठिकाणी 260 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7835 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार या ठिकाणी 155 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला जास्तीत दर मिळाला 7350 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7150. परतूर या ठिकाणी 130 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7311 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी 75 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 6950. जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. दिग्रस या ठिकाणी लाल तुरीची 78 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7485 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7660 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर लाल तुरीची 54 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर होता 7075 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळाला 7905 रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी 250 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7105 रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग या ठिकाणी 60 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7500 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7700 रुपये प्रति क्विंटल. वाशिम या ठिकाणी 700 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण बाजारभाव होता 7800 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळाला 8100 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट या ठिकाणी 2100 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7971 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर इतरही काही मार्केट आहे ज्यामध्ये आता सरासरी तुरीला बाजारभाव जवळपास 8000च्या आसपास सध्या मार्केटमध्ये मिळत आहे. यानंतर चोपडा या ठिकाणी 100 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी 76 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 6547 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 6895 रुपये प्रति क्विंटल.
अकोला 344 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7615 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8655 रुपये प्रति क्विंटल. जालना मार्केटमध्ये 1424 क्विंटल तुरीची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 5550 रुपये. जास्तीत जास्त दर होता 8499 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता 7400. लातूर 7428 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 7650 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7851 रुपये प्रति क्विंटल. मुरुम या ठिकाणी 1541 क्विंटल तुरीची आवक झाली. कमीत कमी दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8016 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7644. मोर्शी 102 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7387 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7575 रुपये प्रति क्विंटल. मानोरा या ठिकाणी 69 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 6875 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7700 रुपये प्रति क्विंटल. कुर्डवाडी या ठिकाणी 138 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7151 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7301 रुपये प्रति क्विंटल. रिसोड या ठिकाणी 360 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 6975 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7750 रुपये प्रति क्विंटल. भोकर या ठिकाणी 35 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6813 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 7231 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे आहे आजचे दिनांक 7 जानेवारी 2025चे हाती आलेले आतापर्यंत तुरीचे बाजारभाव. तुम्ही आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना आग्रहाची विनंती राहील, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन तूर बाजारभाव बघता येईल. धन्यवाद.